कुपवाडमधल्या प्रभाग क्रमांक एक मधील लाडले मशायक कॉलनीत जिल्हा नियोजन विकास योजनेतून अंतर्गत रस्त्याच्या कामाला प्रारंभ झाला. प्रभाग क्रमांक एक मधील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक शेठजी मोहिते, प्रशांत पाटील, मुश्ताक रंगरेज यांच्या प्रयत्नाने हा निधी मंजूर झाला. या भागात रस्ते होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत माजी नगरसेवकांचा सत्कार केला. नागरिकांनी श्रीफळ वाढवत कामाला सुरुवात केली. यावेळी सिकंदर मुलानी, राजू मुजावर, तरबेज जमादार, शायर पठाण, याकूब मुल्ला, समाधान गेशगे, इम्रान मुल्ला, तौफिक दानवाडे, कबीर मुलानी, रफिक जमादार, रघुनाथ सातपुते, अशोक चौडाश, जावेद मुजावर, अनिस मुजावर, साहेबराव बुवा यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काम मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत सातत्याने या भागातील विकास कामे पूर्ण करावीत असे मनोगत व्यक्त केले.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वार्ड क्रमांक एकमध्ये रस्त्याच्या कामाचं बरेच दिवस प्रलंबित असलेलं काम, डांबरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानिमित्तानं आज रस्त्याचं उद्घाटन इथं आयोजित केलेलं आहे. बरेच दिवस काम बरीच प्रलंबित होती. गटारी, परत रस्ते, रोडचे पथदिवे ही सगळी कामं प्रलंबित होती. पण आमचे नगरसेवक वार्ड क्रमांक एकचे शेठजी मोहिते, प्रशांत पाटील साहेब, रंगरेज साहेब यांनी हे काम पुढाकार घेऊन पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल नागरिक समाधानी आहेत आणि यापुढे असंच सहकार्य लाभावं. गटारीचे कामंसुद्धा झालेले आहेत, थोडं अपूर्ण आहे ते सुद्धा काम पूर्ण करून घ्यावं आणि कायम आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे यांचं, यापुढे असंच सहकार्य लाभावं याबद्दल नागरिकांच्या वतीने मी आभार मानतो सर्वांना.